Hi friends, Nalini क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्री स्वामी समर्थांच्या नावावरून मुलींची नवीन आणि सुंदर अशी नावे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात श्री स्वामी समर्थांच्या नावावरून मुलींची मॉडर्न सुंदर अशी नावं. श्री स्वामी समर्थांच्या नावावरून मुलींच्या नावापैकी पहिलं सुंदर असं नाव आहे काया. यानंतरचं नाव आहे स्वामिनी, कीर्ती, महिमा, विभूती, आरती, मती, लीला, चरणी, साक्षी, विमल, रक्षा, रमा, विराजिता, त्रिवेणी, नयन, संगम, आर्यवती, विद्या, श्रावणी, तेजस्वी, ऐश्वर्या, कुसुम आणि हर्षा. ही आहेत स्वामी समर्थांच्या नावावरून मुलींची सुंदर अशी नावं. व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही मुलींच्या नावाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.